बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात.
आणि म्हणतात ना, एक शायरी आहे त्याच्यामध्ये, मेहनत से उठा हूँ मेहनत का दर्द जानता हूँ, मेहनत से उठा हूँ मेहनत का दर्द जानता हूँ, आसमां से ज़्यादा ज़मीन की कदर जानता हूँ, आसमां से ज़्यादा ज़मीन की कदर जानता हूँ, लचीला पेड़ था जो झेल गया आंधियाँ, मगरूर दर दरख्तों का हश्र जानता हूँ.
म्हणताना आपलं एक शायरीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षावर आरोप आहे की मगरूर म्हणताना घमंडी पक्ष झालेला आहे, असं काही
नाही, काही लोकांमध्ये असतील घमेंड असेल तर त्याची त्याची वेळ येईल, जनता निश्चितपणे दाखवून देईल ना. जनता इथली सुज्ञ जनता आहे देगलूरची, त्यांची कामं करण्यासाठी म्हणून निश्चित सगळे मिळून मला या सभागृहात पाठवतील आणि मी निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नांना उकल करीन आणि लोकांपर्यंत ती योजना मी पोहोचवीन, एवढं निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगू.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की Degloor नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी होत आहे. त्या लढतीमध्ये या ठिकाणी तिरंगी लढत Degloor शहरामध्ये होताना दिसून येते, परंतु एकाहून एक मोठे नेते आज काँग्रेसला सोडून जात आहेत, सोडचिठ्ठी देत आहेत आणि जे हाडाचे कार्यकर्ते चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षाला खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी काम करणारे आज या ठिकाणी पाहू शकता सय्यद हबीब सर, जे उच्च शिक्षित होते आणि त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव होता, तरी त्यांनी आजच्या घडीला आपण पाहू शकता आज ह्यावेळी त्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम केलेला आहे, सोडचिठ्ठी दिलेली आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे त्यांच्या वरिष्ठाकडे. राजीनामा देण्याचं कारण काय आहे आणि त्यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी सुद्धा या ठिकाणी मागितली होती, त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला आहे का इतर अजून वैयक्तिक अंतर्गत पक्षामध्ये वाढल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला आहे, ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत आणि ते आज आमच्यासोबत चर्चा करणार आहेत. आणि जे गोप्यस्फोट या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये कशा पद्धतीने घडत आहेत, होत आहेत आणि मोठमोठे या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते असतील, नेते असतील, आता आपण पाहू शकता या ठिकाणी आठ दिवसापासून सतत गळती लागलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण या ठिकाणी राजीनामे असतील, पक्षप्रवेश असतील होत असताना या ठिकाणी चित्र दिसून येते. सर, आपण आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे, त्याचं कारण काय आहे?
मी साधारणतः चाळीस वर्षापासून पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि हे करताना मोठ्या आनंदाने सर्व तत्कालीन नेत्यांनी मला भरभरून प्रतिसाद दिला. त्यानुसार मी काँग्रेस पक्षाची धुरा अगदी डोक्यावर घेऊन काम करण्याचं काम केलं आहे. पक्षात मनामनामध्ये माझ्या संपर्कात जेवढे जेवढे लोक आले त्या मनामनामध्ये काँग्रेस रुजवण्याचं काम केलेलं आहे. परंतु अलीकडे दोन वर्षापासून सातत्याने माझ्यावर आघात होत आहे. एक उच्च शिक्षित असून आणि प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस पदावर शिक्षक आघाडीच्या असून आपल्याला डावलण्याचं काम इथं सातत्यानं होत आहे आणि शिवाय आपलं कुठलं ऐकून घेतलं जात नाही आणि अनेक ठिकाणी डावलण्याचं काम होत आहे. मनाला अतिशय वेदना होतात. मी एक ज्येष्ठ पदाधिकारी या पक्षाचा राहिलो आहे आणि हे करताना मी या ठिकाणी न होऊ घातल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अनेक लोकांनी बोलून दाखवलं. मी विविध संघटनेचा पदाधिकारी पण आहे, शिक्षक संघटनेचा आज पदाधिकारी आहे, पेन्शनर संघटनेचा पदा पदाधिकारी आहे, तालुका अध्यक्ष आहे. आणि हे करताना सगळ्या शिक्षकांची भावना आणि नागरिकांची भावना अशी झाली माझ्या वार्डातली या वार्ड अकरामध्ये की सय्यद सरांनी नगर परिषदेची निवडणूक लढवावी आणि त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये अनेक प्रश्नाची उकल आणि सोडवणूक या भागातल्या लोकांची होईल अशी सगळ्यांची भावना होती. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं ऐकून वा निश्चितपणाने पक्ष आपल्याला सहज हे नगर सेवक पद माझ्यापेक्षा फार मोठं आहे असं असा असा अर्थ नाही, फार मोठे पद भूषवलेलं आहे मी. तर लोकांची भावना ऐकून मी मागितलं, तिकीट मागितलं, भरा म्हणले, भरलो.
नाही, आपण जे चाळीस वर्षापासून जे कार्य करत होतात काँग्रेस पक्षामध्ये राहून, त्याची पोचपावती तुम्हाला मिळाली नाही असं वाटतंय?
अजिबात नाही, अजिबात नाही ना. मला सांगा, अनेक पदं मी ते संघटनेचे पद उपभोक्ता पक्षाचं काम सातत्याने करत आलो. मग तुम्ही आता काय दिलं आम्हाला? एक साधं पद, एक नगरसेवकाचं पद तिकीट मागितलं आहे मग तुम्हाला
जुने जुने कार्यकर्त्यांवर या ठिकाणी अन्याय होत आहे असं दिसतंय का? आणि जे नवीन पक्षामध्ये येणार आहेत त्यांना उमेदवारी मिळत आहे असं दिसतंय.
निश्चितपणाने नाही. नवीन तुम्ही कशाला सांगू, परंतु आमच्यावर अन्याय होत आहे हे नक्की नक्की सांगणार.
आपण आज या घडीला राजीनामा दिला आणि यावेळेस आपण राजीनामा दिल्यानंतर आपल्याला पुढच्या कोण्या पक्षाचं या ठिकाणी ऑफर आलेला आहे का, किंवा आपण अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी राहणार आहात?
मी अपक्ष उमेदवार म्हणून सातत्यानं माझं काम वार्डात चालू आहे, घरोघरी भेटी देत आहे. अनेक लोक सांगत आहेत, सर तुम्ही उभे राहिलं पाहिजे आणि तुम्ही राहिलात आणि लोकांना आम्ही तुम्हाला मतं देऊ, नवे तुम्ही सभागृहात गेलं पाहिजे, अनेक मुद्दे तुम्ही मांडू शकता, लिहू शकता, वाचू शकता, हां, आणि काय योग्य आहे काय अयोग्य आहे तुम्ही बोलू शकता सभागृहामध्ये. अशी या वार्डातल्या या प्रभागातल्या लोकांची इच्छा आहे. मला शहर जाणते, या शहरामध्ये काम झालं आहे माझं या चाळीस वर्षापासून.
तुमच्या पक्षाला उच्च शिक्षित नको वाटतंय असं आहे का?
कदाचित मग आणि पाहिजे असेल तर निश्चितपणाने माझ्याकडे येऊन ते सर तुम्ही उभे राहा म्हणले असते ना, कदाचित असं असावं.
तर आपण आपण जेव्हा राजीनामाचे पत्र त्यांच्या हातात दिला त्यावेळेस तुमची वरिष्ठांसोबत काही चर्चा झाली का?
नाही, वरिष्ठाकडे आम्ही हा मुद्दा मांडला होता, मग आम्ही राजीनामा द्यावा का, तर त्यांनी मी देऊ नका, असं नाही, आपण करू, तुम्हाला पद मिळालं पाहिजे. हा, मी म्हणलो एकच नाही, अनेक अनेका अनेक दिवसापासून आम्ही तुम्हाला सांगत येऊ लागलो काय चाललंय देगलूरच्या काँग्रेसमध्ये आणि कोणाकोणा आमच्यावर असा कसा अन्याय होला, ही बाजू मांडलेली आहे वरिष्ठाकडे.
आणि Degloor शहराचे शहराध्यक्ष असतील किंवा तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, या ठिकाणचे खासदार यांच्यासोबत तुमची बैठक झाली नाही का राजीनाम्याच्या अगोदर?
हे बघा, मी सगळ्यांशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांशी चर्चा केलेली आहे, ज्यांची नावं घेतलं त्या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तरीही आम्हाला न्याय मिळत नाही तर आमची गरज त्या पक्षाला नाही, मग आम्ही कशाला राहायचं तिथं, म्हणून राजीनामा दिला.
आज आप
आणि लोकांच्या सेवेमध्ये सातत्याने मी राहीन. आणखी
आज आपण राजीनामा दिला तर आपल्यासोबत अजून किती या ठिकाणी तुमच्यासारखे कार्यकर्ते राजीनामा देण्याच्या तयारीमध्ये आहेत?
लोकांचे राजीनामे तुम्ही सांगू शकत नाही. मी माझ्या व्यथा मांडलेल्या आहेत, त्या राजीनाम्यात मांडलेल्या आहेत आणि निश्चितपणे मांडण्यासारख्या त्या व्यथा आहेत. आणि म्हणून
नाही, तुम्ही जेव्हा दुःखी होऊन राजीनामा दिलात म्हणताना तुम्ही ज्या पक्षाच्या ज्या मंडळीमध्ये बसत होतात त्यावेळेस तुमच्यासोबत तुमच्यासारखे जे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्यावर पण अन्याय होते असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय का?
आणि त्यांनी मांडावं, ज्यांच्यावर आले तर त्यांनी मांडावं ना, जसं मी मांडायलो. आता काही लोकांना मांडायची इच्छा नसेल, मांडू शक शकत नसतील तर मी सांगू शकत नाही. मी माझी भूमिका स्पष्ट मांडणार आहे आणि अतिशय मेहनत करणारा माणूस, मेहनत केली आहे, मेहनत करणारा माणूस आहे. त्या पक्षावर केलंय, स्वतःवर केलंय, सगळ्यावरती मेहनत, समाजावर मेहनत केलेला माणूस आहे. आणि म्हणतात ना, एक शायरी आहे त्याच्यामध्ये, मेहनत से उठा हूँ मेहनत का दर्द जानता हूँ, मेहनत से उठा हूँ मेहनत का दर्द जानता हूँ, आसमां से ज्यादा जमीन की कदर जानता हूँ, आसमां से ज्यादा जमीन की कदर जानता हूँ, लचीला पेड़ था जो झेल गया आंधियां, मगरूर दर दरख्तों का हश्र जानता हूँ.
म्हणताना आपलं एक शायरीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षावर आरोप आहे की मगरूर म्हणताना घमंडी पक्ष झालेला असं काही लोकांना.
नाही, काही लोकांमध्ये असतील घमेंड असेल तर त्याची त्याची वेळ येईल, जनता निश्चितपणे दाखवून देईल ना. जनता इथली सुज्ञ जनता आहे देगलूरची, आणि म्हणून जनता सुद्धा ओळखेल की एवढ्या एवढ्या ज्येष्ठ माणसाला, एवढ्या उच्च शिक्षित माणसाला ज्याने शैक्षणिक सेवा अतिशय चोख बजावलेली आहे, या शहरामध्ये हजारो लेकर घडलेले आहेत, त्या माणसाला जर ही अशी अन्याय करत असतील तर जनता निश्चितपणे त्याचं त्याला ते फळ देईल.
तर येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण काँग्रेस पक्षाला तर सोडचिठ्ठी दिला तर कोण्या पक्षामध्ये जाण्याचा आपला या ठिकाणी निर्णय होऊ शकते आणि किंवा आपल्याला कोण्या पक्षाचा या ठिकाणी ऑफर आलेला आहे का?
अनेक पैशाचे ऑफर आहेत, आणखी मी कुठलाही निर्णय घेतलेला नाही.
तरी एकंदरीत कोण्या पक्षासोबत जाण्याचं?
काही सांगता येत नाही आज, काही सांगता येत नाही.
तर आपण
ज्या दिवशी होईल त्या दिवशी निश्चितपणे आपल्याला बोलू.
ह्या वेळेस काय संकेत देणार आपण मतदारांना व या ठिकाणच्या निवडणुकीच्या उमेदवारांना?
मी या प्र प्रभाग अकराचा आज उमेदवार आहे, हायली क्वालिफाईड आहे. समाजाचे दुःख वेदना या वार्डातले कामं हे जाणतो. अनेक कामं राहिलेले आहेत, ते कामं पूर्ण करण्यासाठी मला या भागातले सगळे सुशिक्षित, या भागामध्ये तर वर साधनानगर असेल, शांतीनगर असेल, उच्च शिक्षित शिक्षक वर प्राध्यापक लोक आहेत, डॉक्टर्स आहेत, हा बाकी आणखी इकडे आमची सर्वसामान्य जनता आहे, माझा समाज सोबत आहे, समाजातले अनेक घटक गरीब आहेत, त्यांची कामं करण्यासाठी म्हणून निश्चित सगळे मिळून मला या सभागृहात पाठवतील आणि मी निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नांना उकल करीन आणि लोकांपर्यंत त्या योजना मी पोहोचवीन, एवढं निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी उच्च शिक्षित असणारे सय्यद हबीब सर हे होते आणि त्यांनी आपल्या या ठिकाणी जे खंत आहे, जे नाराजी आहे ते व्यक्त केलेली आहे. त्यांच्यावर मोठा अन्याय पक्षाने व या स्थानिक लेवलच्या नेत्यांनी केलेला आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या जे काही निवडणुकी संदर्भामध्ये त्यांचं मत होतं त्याचं मत कोणी जाणून घेतलं नाही आणि सतत दोन वर्षापासून त्यांना डावलण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षातील स्थानिकचे नेते करत होते, तरी त्यांची वरिष्ठांपर्यंत दखल कोणी घेतली नाही. वरिष्ठांसोबत त्यांनी चर्चा केली तरी कोणी त्यांची दखल घेत नसल्यामुळे आज त्यांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा देत रामराम करत आपण पाहू शकता सोडचिठ्ठी दिली आणि त्याच्यानंतर ते अपक्ष लढायला या ठिकाणी खंबीर आणि तयार आहेत आणि इतर पक्षाचे भरपूर ऑफर आलेले आहेत, परंतु त्यांनी आतापर्यंत कोण्याही पक्षाला हमी भरलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये कोण्या पक्षात जातील आणि ते काय करतील ते सुद्धा चित्र आम्ही N C N news T व्हीच्या माध्यमातून वेळोवेळी संपूर्ण देगलूरच्या N C N news T व्हीच्या प्रेक्षकांना दाखवून देऊ. नायग्रा सिटी केबलवर आपण आमच्या चॅनलला सातत्यानं पाहत राहा. अनेक उलगडे या ठिकाणी देगलूर शहरात होत असताना आम्ही अनेक नेते कार्यकर्त्यांचे आपल्याला समोर आरसा स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत राहू. कॅमेरामॅन नुमानसोबत Misak Patel, N C N news T V Deglur.